ज्यांनी स्वतःचा उल्लेख असा केला की मी डॉक्टर नाही, पण ते माणसाचे डॉक्टर नाही, परंतु राजकारणाचे डॉक्टर आहेत. आणि राजकारणाचे डॉक्टर नाही, राजकारणाचे ऑपरेशन करणारे सर्जन आहेत. पण काही सर्जन हे कधी ऑपरेशन करतात कळत नाही, तसं त्यांचं ऑपरेशन कळत नाही. प्लॅन भुयारी योजना कार्यारंभ, तसेच वसतिगृह, अंतर्रुग्ण, बाह्यरुग्ण विभाग दुरुस्ती कार्यारंभ अशा एकाच वेळेला अनेक कार्यक्रमांच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित ज्यांनी स्वतःचा उल्लेख असा केला की मी डॉक्टर नाही, पण ते माणसाचे डॉक्टर नाही, परंतु राजकारणाचे डॉक्टर आहेत. आणि राजकारणाचे डॉक्टर नाही, राजकारणाचे ऑपरेशन करणारे सर्जन आहेत. पण काही सर्जन हे कधी ऑपरेशन करतात कळत नाही, तसं त्यांचं ऑपरेशन कळत नाही. असे डॉक्टर Hasan Mushrifजी जे या वैद्यकीय शिक्षण विभागाचे मंत्री आहेत. व्यासपीठावर उपस्थित मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे, सांगलीचे आमदार सुधीरजी गाडगीळ, विधान परिषद आमदार श्री इद्रिसजी नायकवडी, व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद्माकरजी जगदाळे, जनसुराज्याचे अध्यक्ष राज्याचे समीत कदम, भारतीय जनता पार्टीचे खूप जुने नेते आणि पश्चिम महाराष्ट्राचे संघटन मंत्री मकरंद देशपांडे, व्यासपीठावर सर्व मान्यवर. कार्यक्रम खूप लांबला आहे आणि ते व्यासपीठावर सर्व मान्यवर, या महाविद्यालयात शिकवणारे प्राध्यापक, या महाविद्यालयात शिकणारे विद्यार्थी, नागरिक बंधू आणि भगिनी, साधारणतः अशा कार्यक्रमामध्ये मला सिनियरिटीमुळे शेवटी बोलायला मिळते. मग मी एक वाक्य बोललो की माझं भाषण संपू शकतं की आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी जे जे म्हटलंय तेच मला म्हणायचं होतं. त्याला संस्कृतमध्ये मम म्हणतात, की या सगळ्यांच्या भाषणाला मम. पण असं मी म्हटलं मला तुम्ही पुन्हा बोलवणार नाही, म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री नात्याने अतिशय 2 मिनिटं आश्वासक किंवा आश्वासन म्हणून भविष्यात मी बोलेन, म्हणून माझं बोलून संपवेन. एकतर इतके मोठमोठे आकडे माननीय मुश्रीफ साहेबांनी मांडले आणि जर काही गोष्टी आल्या नसत्या तर ते थापा मारतात असं वाटलं असतं, पण त्यातल्या बऱ्याच गोष्टी व्यवहारात आल्या आहेत आणि मी त्यांना जवळून पाहतो. योगायोगाने विधानसभेत एकाच ज्याला आपण म्हणतो की सीटवर 2 जणांची व्यवस्था असते, तिथे आम्ही बसतो. आता दोघेही कसे बसतो हा मोठा प्रश्न आहे, पण आम्ही दोघेही बसतो, त्यामुळे मी त्यांना जवळ ओळखतो. आणि जरी नव्याने ते महायुतीत आले असले तरी फार पूर्वीपासूनचा वैद्यकीय क्षेत्रातली काळजी आणि त्यासाठी धडपड मी खूप जवळून पाहत असल्यामुळे हे सगळे आकडे, या सगळ्या योजना ते व्यवहारात आणतील, व्यवहारात आणल्या आहेत, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही.
पालकमंत्री म्हणून यात जी जी जोड देता येईल, कारण त्यांच्या खात्याला येणारा निधी हा राज्य म्हणून तर आहेच, परंतु माननीय मोदीजींनी 14ला पंतप्रधान झाल्यानंतर ठरवलं की या देशातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज नसेल असं होणार नाही. आणि महाराष्ट्रातला त्यांनी म्हटल्याप्रमाणे अहिल्यानगरचा म्हणजे पूर्वीच्या नगरचा अपवाद सोडला, तिथेही त्यांनी निर्णय केला आहे. तर जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांची गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस झाली. आणि त्यामुळे केंद्राचा वैद्यकीय सेवेचा आग्रह, केंद्राचा वैद्यकीय सेवेसाठीचा सारखा निधी पाठपुरावा, त्यामुळे यातली कुठलीही गोष्ट ती अपुरी ठेवणार नाही. पण त्यांच्या करण्यामध्ये जिल्हा नियोजन म्हणून जी जोड द्यावी लागेल ती मी नक्की देईन. शेवटी एक आपण सगळेजण अनुभवलं आहे की कोविडच्या निमित्ताने असं लक्षात आलं की दोन वेळेचं जेवायला मिळालं नाही ते चालेल, परंतु आपल्याला आरोग्य सेवा चांगली मिळाली पाहिजे. आणि त्या निमित्ताने आपण सगळेजण, सरकार, वैद्यकीय कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी, डॉक्टर आणि सगळे नागरिकही या वैद्यकीय सेवेच्या बाबतीमध्ये आपण सतर्क झालेलो आहोत. आणि त्याच्यातून प्रिकॉशनरी होऊ नये म्हणून जसं त्यांनी इंजेक्शनचा उल्लेख केला, सुदैवाने ते इंजेक्शन, ते वॅक्सिन सुद्धा भारतातच शोधलं गेलं, पुण्यातच शोधलं गेलं, सायरस पुनावालांनी शोधलं आणि सगळ्या जगाने त्याला मान्यता दिली. आणि त्यामुळे साधारणतः 12व्या वर्षामध्ये मुलीला जर हे 12व्या वर्षी किंवा लग्नाच्या आधी 6 महिने असे दोन ऑप्शन्स आहेत, त्यात जर हे इंजेक्शन दिलं तर ब्रेस्ट आणि युट्रसचा कॅन्सर होणार नाही, हे सगळ्या जगाने ऍक्सेप्ट केलं, सगळं जग हे वॅक्सिन वापरायला लागलं. This is called precaution, होऊ नये. पण दुसऱ्या बाजूने झालं तर उपचार, आणि तिसऱ्या बाजूने उपचारानंतरची शुश्रूषा, या सगळ्या गोष्टींचे आपण सगळेजण आग्रही झालेलो आहोत. आणि या सगळ्या विषयामध्ये शासन कुठेही मागे पडणार नाही असा शब्द आम्ही दोघी या राज्याचे सिनियर मिनिस्टर म्हणून आपल्याला देतो. आणि त्यांनीच म्हटलेलं म्हणेन किंवा जरी अशा कार्यक्रमामध्ये येऊन अधिकाधिक हॉस्पिटल चालावं म्हणजे लोकांनी आजारी पडावं अशा शुभेच्छा द्यायच्या नसल्या तरी इथे येणारा माणूस बरा होऊनच जाईल अशा प्रकारच्या शुभेच्छेतून माझं बोलणं संपवतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.